पोलीस अधिकारी म्हणून काम करताना मी जसं आता खायचं विचारलं तसं वाचन खरंच होतं, वेळ मिळतो तेवढा?
नाही, ॲक्च्युली बरेचदा जॉब खूप डिमांडिंग होऊन जातो आणि फोनमुळे काय झालं आहे की डिस्ट्रॅक्शन्स हे कायम येत राहतात. काही ना काही, काही ना काही, काही ना काही सुरू होतं. पण त्यातल्या त्यात काहीतरी थोडं बहुत वाचन करण्याचा प्रयत्न करत असतो.
अलीकडे शेवटचं काय वाचलंय?
शेवटचं नॉन फिक्शन एक वाचलं होतं, पण आता ते पण आता त्यालाही वर्ष झालं म्हणजे.
ओके.
हां, ते पण एक इंग्लिश कादंबरी.
म्हणजे पुण्यात आल्यापासून वाचन कमीच झालंय.
हे पुढे झाले, पुढे ग्रामीणला आल्यापासून कमी झालं.
तेच.
त्याच्या आधी सी आय डीला होतं, थोडा वेळ <laughs> मिळायचा.
वेळ.
आता फक्त मॅगझिन्स, न्यूजपेपर्स आणि एखादं पुस्तक चाळता आलं तर. सध्या ते Ethical Dilemmas of a Civil Servant हे पुस्तक माझ्या म्हणजे शेजारी असतं, तर ते बेड टाईम रिडिंग थोडा अर्धा चॅप्टर, एक चॅप्टर असं थोडं बहुत चालू असतं.
हो. येस. चित्रपट वगैरे
चित्रपट तर भरपूर म्हणजे आधी बघायचो, पण इथे आता थोडासा वेळ कमी मिळतो.
त्याला.
इतक्यात तर मी काही म्हणजे काही खास असा सिनेमा पाहिला नाही. आता एखादी वेब सिरीज बघूया काही.